गंगाखेड शहरातील डॉक्टर लाईन या मुख्य बाजारपेठेतील मयूर ड्राय क्लीनर्स व बालाजी फर्निचर ही दोन्ही दुकाने सकाळी दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीत जळून भस्मसात झाली. यामध्ये दोन्ही दुकानांचं साधारणतः तीस लाख रुपयाचं नुकसान झालं. शहरातील डॉक्टर लाईन बाजारपेठेतील मुख्य रस्त्यावर असलेल्या सेटे कॉम्प्लेक्समधील व्यापारी बंडू प्रभाकर वाघमारे यांचे मयूर ड्राय क्लीनर्स व अरविंद पांडुरंग साळवे यांचे बालाजी फर्निचर हे दोन्ही दुकाने बुधवारी पहाटे दोन ते तीन वाजण्याच्या सुमारास लागलेल्या आगीत जळून भस्मसात झाली. पहाटे चार वाजता सफाई कामगार मुख्य रस्त्यावर झाडझुडतीचं काम करत असताना त्यांच्या निदर्शनास ही बाब आली. यानंतर बालाजी फर्निचरचे व्यापारी अरविंद साळवे यांचे छोटे बंधू भारत साळवे हे पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास नगरपालिकेचे अग्निशामक दल तात्काळ घेऊन घटनास्थळावर पोहोचले. तसेच जी सेवन शुगर कारखान्याचे अग्निशामक पथकही तातडीने आगीच्या ठिकाणी पोहोचले. कापड व फर्निचरचं साहित्य असल्यानं आगीचा मोठा धोका होता. मात्र गंगाखेड नगरपालिका व जी सेवन शुगर कारखान्याच्या अग्निशामक दलाने आगीवर नियंत्रण मिळवल्याने मोठी दुर्घटना टळली. परंतु आग पहाटे दोन तीनच्या सुमारास लागल्याने मयूर ड्राय क्लीनर्स व बालाजी फर्निचर या दोन्ही दुकानातील कापड आणि फर्निचर तसेच बॉयलर मशिनरीज पूर्णपणे जळून खाक झाल्या होत्या. दरम्यान पहाटे पाच वाजल्यापासून आग विझवण्यासाठी नगरपालिका तसेच स्थानिक नागरिकांनी मोठ्या शर्थीचे प्रयत्न केले. हातावर पोट असलेल्या मयूर ड्राय क्लीनर्सचे व्यापारी बंडू वाघमारे एक ते दीड हजार ग्राहकांचे कपडे, बॉयलर मशीन जळून खाक झाल्याने साधारणतः पंधरा लाखाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. तर बालाजी फर्निचरचे व्यापारी अरविंद साळवे यांच्या दुकानातील फर्निचर आणि मशिनरीज पूर्णपणे जळून खाक झाल्याने साळवे यांचेही तेरा ते चौदा लाख रुपयाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. न्यूज loknayakसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड.